Audio Jungle. Audio Jungle.
शहर गुन्हे शाखेकडून एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे वीस रुपये किमतीचा प्रतिबंधक गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त. दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शहर गुन्हे शाखेकडील पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीत गस्त करीत असताना अमरज्योतीनगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथे अवैधरित्या गुटखा व सुगंधी तंबाखू साठवून ठेवलेल्या असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथकांनी अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांना बोलवून सदर ठिकाणी छापा टाकून इसमनामे साजिद कय्यूम नदाफ, वयवर्ष चोवीस, राहता उत्तर कसबा पंजाब तालीमजवळ सोलापूर याने पत्र्याच्या शेडमध्ये साठवून ठेवलेल्या आर एम डी पान मसाला, एम सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला, व्ही एन सुगंधी तंबाखू व विना लेबल सुगंधी तंबाखू असा एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यानुसार इसम नामे साजिद कय्यूम नदाफ यांच्याविरुद्ध M I D C police Thane, Solapur शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीससह अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अजित बोराडे, प्रभारी पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरघे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, संजय साळुंखे यांनी केली आहे.